बराच वेळ मुलांना काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर आज आपण येथे मुलांच्या आवडीचा चटपटीत नाश्ता तयार करणार आहे, तोही अगदी घरामध्ये असलेल्या साहित्यामध्येच, आणि मुलं हा नाश्ता आवडीने खातील याची मला खात्री आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. तर येथे मी सकाळी बनवून घेतलेल्या चपातीतली एक छोट्या आकाराची चपाती घेतलेली आहे. तर येथे आपल्याला हा नाश्ता बनवण्यासाठी शिळ्या चपातीचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही सकाळी बनवलेल्या चपातीचा सुद्धा वापर करू शकता. फक्त हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला चपाती ही मध्यम आकाराची घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इथे ही चपाती तळून घ्यायची आहे. तर ही चपाती कढईमध्ये बसेल या आकाराची आपल्याला इथे चपाती घ्यायची आहे. तर येथे मी चपाती तळण्यासाठी या कढईमध्ये तेल हे गरम करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही पॅनमध्ये थोडं तेल टाकून सुद्धा ही चपाती तळून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर येथे मी चपाती तळण्यासाठी थोड्याच तेलाचा वापर करणार आहे. चपाती तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही. तेलामध्ये चपाती टाकून घेतल्यानंतर झाऱ्याने गोल गोल फिरवून आपल्याला इथे चपाती ही एका बाजूने तळून घ्यायची आहे. एका बाजूने चपाती थोडी तळून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा चपाती तळून घेणार आहे. आता या स्टेपला गॅस मीडियम करून आपल्याला चपाती दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायची आहे. गॅस मोठा करूनच आपण ही चपाती तळून घेतली तर चपाती ही जळू शकते आणि चपाती ही खरपूस सुद्धा तळल्या जाणार नाही, म्हणून आपल्याला येथे मीडियम आचेवरती चपाती ही तळून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला तेल चांगलं कडकडीत गरम असल्यामुळे मीडियम आचेवरती चपाती ही छान खरपूस तळल्या जाते. ही चपाती आपण एका बाजूने दोन मिनिट तळून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण दोन मिनिट चपाती तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती दोन्ही बाजूने चार ते पाच मिनिट खरपूस तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला चपाती छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे आणि कडेने सुद्धा आपल्याला चपाती झाऱ्याने दाबून दाबून व्यवस्थित तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने चपाती छान खरपूस तळल्या गेलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे आपल्याला चपाती येथे खरपूस तळून घ्यायची आहे. तळून घेतलेली चपाती आपण एका झाऱ्यावरती काढून घेऊ, म्हणजे या चपातीवर जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा निघून येईल. आणि तळून घेतलेली चपाती आपण पाच मिनिट थंड होण्यासाठी बाजूला अशीच ठेवून देऊ. या चपातीवर आपल्याला चमच्याच्या सहाय्याने सर्व बाजूने टोमॅटो सॉस व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. मुलं टोमॅटो सॉस आवडीने खातात, त्यामुळे आपण यावरती टोमॅटो सॉस आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. टोमॅटो सॉस हा गोड आहे किंवा तिखट आहे त्याप्रमाणे आपल्याला यावरती टोमॅटो सॉसचा वापर करायचा आहे. या चपातीला लावण्यासाठी मी साधारणतः दोन चमचे टोमॅटो सॉसचा वापर केलेला आहे. तर येथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर घेऊन चटणी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण यावर एक ते दीड चमचा चटणी पसरवून घेऊ.
एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कांदा टाकून घेऊ. आता आपण यामध्ये दोन चमचे दही टाकून घेऊ. दही जास्त घट्ट असेल तर चमच्याने मिक्स करून यावर तुम्ही हे दही वापरून घेऊ शकता. आता आपण यावर झिरो साईजचे बारीक शेव टाकून घेऊ. आपण या नाश्त्यावर हे शेव वापरल्यामुळे या नाश्त्याला अजूनच छान चव येते. यावर आपण आपल्या आवडीनुसार शेव टाकून घेऊ. शेव कमी जास्त जरी झाले तरी काही हरकत नाही, शेव खायला छान लागतात. आणि तुमच्याकडे घरामध्ये डाळिंबाचे दाणे असतील तर ते सुद्धा तुम्ही यावर टाकून घेऊ शकता. डाळिंबाच्या दाण्यामुळे हा नाश्ता दिसायला तर छान दिसतोच, पण खायला सुद्धा या नाश्त्याला अजूनच छान चव येते. आणि यावर आपण चिमूटभर चाट मसाला टाकून घेऊ. आणि यावर आपण चवीनुसार थोडं काळं मीठ टाकून घेऊ. यावर आपण चाट मसाल्याचा वापर केल्यामुळे हा नाश्ता खायला अजूनच चटपटीत लागतो. आणि वरून आपण यावरती थोडा बारीक कट करून घेतलेला कोथिंबीर टाकून घेऊ. अगदी वेळेवर जरी बनवायचा झाला तरीसुद्धा आपण वेळेवरती हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकतो. तर हा नाश्ता तुम्ही मुलांना दुपारी नाश्त्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता किंवा संध्याकाळी छोट्याशा भुकेसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकता. तर आजचा हा चटपटीत नाश्ता आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.